नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. एक वर्षानंतर सूर्यदेवाने 16 जुलै 2025 रोजी कर्क राशीत प्रवेश केला, ज्यामुळे काही राशींना याचा विशेष लाभ होईल. करिअर व्यवसायात लाभ मिळेल. मिथुन. मिथुन राशीच्या धनस्थानात सूर्याने प्रवेश केला आहे. आर्थिक स्थिती चांगली सुधारेल. प्रत्येक कामात यश मिळेल. कर्क. आत्मविश्वासात वृद्धी होईल. समजदारीने काम केल्यास व्यवसायात उत्तम लाभ होईल. जोडीदाराशी संबंध सुधारतील. मान सन्मान मिळेल. कन्या. कन्या राशीच्या लाभस्थानात सूर्याने प्रवेश केल्यामुळे बरेच लाभ होतील. उद्योग व्यवसायात नवीन संधी चालून येतील. बचत होईल. आर्थिक उलाढालीत यश मिळेल. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नोकरी मिळेल. अडकलेली कामे मार्गी लागतील. तूळ. नोकरी व्यवसायासाठी हा बदल आपणास सकारात्मक आहे. नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नोकरी मिळेल. नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी चांगली वेळ आहे. वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. इन्क्रीमेंट होईल. अशा प्रकारे मिथुन, कर्क, कन्या व तूळ राशींसाठी कर्क राशीतील सूर्याचे भ्रमण लाभकारी आहे. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.